नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आवड गणिताची या चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहे गणिताचा बेस यातला पुढचा पार्ट आणि तो आहे बेरीज वजाबाकीमधील चिन्हांचे नियम, म्हणजे चिन्ह कसे वापरायचे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. आणि हा खूप बेसिक पॉइंट आहे, कारण बऱ्याच मुलांचा हा प्रॉब्लेम असतो की चिन्हांचा प्रॉब्लेम येत असल्यामुळं काय होतं तर बेरीज वजाबाकी चुकते आणि चिन्ह द्यायला चुकतं. तर ते चिन्ह द्यायला चुकू नये म्हणून आजचा व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता बघा, पहिलं जे गणित आहे आपलं ते बघा 4 + 8. आता 4 + 8 हे काय नॉर्मल आहे आपलं, की म्हणजे बेरजेचं उदाहरण आहे. आणि बेरीज म्हणजेच काय तर दोघांना बेरजेचं चिन्ह आहे तर आपल्याला बेरीज करायचे, म्हणजेच काय करायचंय 4 आणि 8 किती होतात तर 12 होतात. म्हणजे याचं जे उत्तर असणार आहे ते आपण डायरेक्टली लिहू शकतो, कारण हा जो आहे तो नॉर्मल बेरजेचं एक्झाम्पल आहे. दुसरं एक्झाम्पल काय दिलेलं आहे बघा, तर वजा 4 + 8. अशा वेळेला काय करायचंय म्हणजे दोन चिन्ह दिलेले आहे यामध्ये, एक तर आहे वजाबाकीचं चिन्ह आहे आणि दुसरं आहे ते बेरजेचं चिन्ह आहे. मग अशा वेळेला काय करायचं, एक चिन्ह बेरजेचं आणि एक वजाबाकीचं चिन्ह असेल तर त्यावेळेला वजाबाकी करायची. म्हणजेच काय करायचं तर मोठ्या संख्येतून छोट्या संख्या वजा करायची, म्हणजे 8तून 4 गेले तर 4 राहिले. आणि आता काय करायचं, चिन्ह देताना काय करायचं, जे मोठ्या संख्येचं चिन्ह आहे, आता म्हणजे मोठ्या संख्येला चिन्ह कुठलं येतं तर बेरजेचं चिन्ह आहे, म्हणजे उत्तराला येताना काय येणार आपलं अधिक हे चिन्ह येणार आहे. त्याच पद्धतीने बघा दुसरं गणित दिलेलं आहे इथं 4 अधिक कंसात वजा 8. आता अशा वेळेला काय करायचं, कंसात 8 म्हणजेच काय, ह्या दोघांचा ज्यावेळेला गुणाकार करायला लागतो म्हणजे बेरीज आणि वजा असेल गुणाकार होतो, आणि गुणाकार असेल तर त्यावेळेला काय होतं बघा, तर अधिक वजा वजा होतं आणि इथं चिन्ह काय येणार आहे वजा 8 येणार आहे. तर आता आपल्याला इथं काय करायचंय तर 4 मधून 8 घालवायचे, जातात का नाहीच जात, का तर छोटा नंबर आहे. पण इथं आपल्याला तसं नाही करायचंय, तर काय करणार आहे आपण तर 8 मधूनच 4 वजा करणार आहे, म्हणजेच काय राहिले 8 मधून 4 गेले तर 4 राहतात. मी मगाशी सांगितलं की एक जरी चिन्ह वजा असेल तर आपण वजाबाकी करायची आहे आणि मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचंय. त्याच पद्धतीने या संख्येला जे चिन्ह आहे ते आहे वजा, म्हणून उत्तराला जे चिन्ह येणार आहे ते काय असणार आहे आपलं वजा चिन्ह असणार आहे. आता बघा पुढं हे वजा 4 आहे हे तसेच राहतील आणि इथं जे अधिक वजा आहे म्हणजे इथं दोघांचाच गुणाकार होतो, इथं काही नसतं त्यावेळेला 1 असतं, म्हणजे 8 एके 8 आले आणि अधिक वजा काय असतं तर वजा असतं, म्हणजे इथे येताना संख्या काय असणार आहे तुमची वजा 8 येणार आहे. तर ज्या वेळेला दोन्ही चिन्ह वजा वजाचे येतात त्यावेळेला काय करायचं तर त्यावेळेला बेरीज करायची, म्हणजे दोन्ही संख्येला जर वजाचे चिन्ह असेल तर त्यावेळेला दोघांची बेरीज करायची. नियम खूप सोपा आहे, ज्या वेळेला दोघांची चिन्ह समान असतात त्यावेळेला काय करायची बेरीज करायची, पण ज्या वेळेला बेरजेचं चिन्ह असतं त्यावेळेला बेरजेचं चिन्ह येतं आणि ज्यावेळेला दोघांना वजा चिन्ह असतं त्यावेळेला उत्तराला काय येतं तर वजा चिन्ह येतं.
हे झाले बेरजेतले नियम. आता तसेच वजाबाकीतले नियम आपल्याला माहिती आहेत, पण तरी एकदा आपण रिकॅप करूया. तर बघा 8 वजा 4 जनरली आपल्याला माहिती आहे 8 ही मोठी संख्या आहे, 4 ही छोटी संख्या आहे, म्हणजे 8तून 4 गेले तर किती राहिले, तर 4 राहिले. म्हणजेच याचं जे उत्तर असणार आहे ते किती असणार आहे, अधिक 4. का तर इथं मोठा जो संख्या आहे त्याला काय आहे, 8ला अधिक चिन्ह आहे, त्याच्यामुळे उत्तराला येताना इथं काय येणार आहे तुमचं, अधिक चिन्ह येणार आहे. त्याच पद्धतीने दुसरं गणित बघा, तर 8 वजा इंटू वजा 4 म्हणजे इथं परत एकदा गुणाकार येतो आणि गुणाकारात ज्या वेळेला दोघांचे चिन्ह वजा वजा येतात त्यावेळेला चिन्ह काय येतं, धन चिन्ह म्हणजेच अधिक चिन्ह द्यायचं असतं. म्हणजे ते गणित काय कुठल्या रूपात येईल बघा, 8 अधिक 4. मी मगाशी सांगितलं त्या पद्धतीनं इथं वजा 1 असतं आणि हे वजा 4, मग ह्या दोघांच्यात काय होतं तर गुणाकार होतो, म्हणजे वजा 1 गुणिले वजा 4 म्हणजेच किती आले इथं अधिक 4 आलेले आहेत. आणि अधिक अधिक असेल तर दोन्ही चिन्ह सेम आले परत, म्हणजेच काय असणार आहे आपली बेरीज होणार आहे. आणि बेरीज होणार आहे म्हणजे त्याचं जे उत्तर असणार आहे ते किती असणार आहे, 8 आणि 4 12 आलेलं आहे आणि दोघांना धनचिन्ह आहे म्हणजेच उत्तराला काय असणार आहे आपल्या धनचिन्ह असतं. धनचिन्ह जर येत असेल त्यावेळेला ते चिन्ह तुम्ही दिलं तरी चालतं किंवा नाही दिलं तरी पण चालतं. आता पुढच्या स्टेप्समध्ये बघा, इथं वजा चिन्ह आहे, इथं वजा चिन्ह आहे, म्हणजे वजा 8 वजा कंसात 4, वजा कंसात 4 म्हणजेच काय झालं, बेरजेचं चिन्ह झालं. आता बेरजेचं चिन्ह झालं म्हणजेच काय झालं बघा, परत ह्या दोघांच्यात गुणाकार आला आणि मी मगाशी सांगितलं एकाचं चिन्ह वजा आणि एकाचं चिन्ह बेरीज असेल त्यावेळेला गुणाकारात काय होतं, उत्तराला वजा चिन्ह येतं. म्हणजेच याचं उत्तर काय असणार आहे, वजा 8 वजा 4. आता परत दोघांची चिन्ह काय आलेली आहेत, वजा आलेली आहेत आणि ज्या वेळेला दोघांची चिन्ह वजा येतात त्यावेळेला मी काय सांगितलं तर बेरीज करायची, म्हणजे ज्यावेळेला चिन्ह सेम असतात त्यावेळेला बेरीज करायची. धन धन असेल तर धन साईन द्यायचं, म्हणजेच वजा अधिक अधिक असेल तर अधिकचं साईन द्यायचं आणि वजा वजा असेल तर वजाचं चिन्ह द्यायचं, कधी बेरीज करून. म्हणजे त्या दोघांची काय करणार आहे आपण, वजा 8 वजा 4 म्हणजेच काय झाले, बेरीज करणार आहे, म्हणजे 8 आणि 4 12 आणि उत्तराला काय येणार आहे आपलं वजा 12 हे उत्तर येणार आहे. त्या पद्धतीने परत बघा इथं हे वजा 8 तसेच राहतील आणि ह्या दोघांचा गुणाकार केला तर हे वजा 4 वजा 1 म्हणजे एके 4 एके 4 आलेले आहेत आणि हे इथं पण साईन वजा आहे, इथं साईन वजा आहे, म्हणजे इथं काय आलेली आहे आपली बेरीज आलेली आहे, का तर गुणाकार केलेला आहे वजा 1 गुणिले वजा 4. मगाशी सांगितल्या पद्धतीनं ज्या वेळेला गुणाकारात दोघांचे चिन्ह वजा येतात त्यावेळेला उत्तराला काय येतं, धन चिन्ह येतं, म्हणजेच वजा 8 अधिक 4 आलेलं आहे इथं. आणि आता काय करणार आहे बघा, तर परत एकदा एक चिन्ह अधिक आहे, एक चिन्ह वजा आहे, एक चिन्ह अधिक एक वजा असेल तर वजाबाकी करायची आहे आणि जे मोठ्या संख्येचं चिन्ह असतं ते त्या संख्येला द्यायचंय. म्हणजेच 8तनं 4 गेले, 4 राहिलेले आहेत, पण मोठ्या संख्येला काय आहे तर वजा चिन्ह आहे, म्हणजे उत्तराला काय असणार आहे आपल्या वजा चिन्ह असणार आहे. या ठिकाणी चिन्हांचे नियम हा व्हिडिओ इथंच संपलेला आहे बेरीज वजाबाकीतला. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.